पहिले तुम्ही हा व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर आपण यांचे फनी कमेंट्स वाचूयात.
चलो भाई.
पिस्तौल चलाने का मौका मैं तुम्हें भी दूंगा ठाकुर, लेकिन आज नहीं. इंतजार करो, मैंने भी सात साल इंतजार किया है.
चलिए शुरू करते हैं.
तात्या घ्या मिटून जाऊ द्या. गावात बिबट्या आला, पहिला नंबर म्हातारा चालावेल.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
जाऊ द्या सणासुदीचा काका. सॉरी बाबा, परत नाही तुमच्या नातीच्या नादी लागणार. मित्रांनो, आता चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.